आबा पप्पा, गप्पा मार नका, व्हायचं नाही.
रॉडनं काय राव, पुण्याची बायको केली आणि कशाने खुदती? रॉडनं खडा खानते म्हणली. तर आता शिकी एक खडा झालेला आहे. पलीकडल्या खड्यात बायको, अलीकडल्या खड्यात मी.
पप्पा, तुम्ही का बसा राहा.
का ग बाय?
पप्पा, चुडी ह्या खड्ड्यात आणले तर
तर मित्रांनो, फायनली आज बांधकाम सुरू झालं.
हा.
<laughs> काल सुरू होणार होतं, पण आपण उद्घाटनाला गेलो होतो. आपले मित्र विनायक दादा भानवसे पंढरपूरकर, सगळ्यांना माहिती आहे. तर सांगोला रोडला आहे. पंढरपुरातून सांगोला रोडला जर गेले, तिथं एक पेट्रोल पंप आहे, तिथं त्यांचं हॉटेल आहे, तर अवश्य भेट द्या. तर चला आता गाड्यांना बघा, जार न्यायला लागलोय.
दोन जार आहेत अजून.
हां, दोन जार आहेत. चला म्हणावा.
चला, आता तुम्हाला दाखवते मी 5 रुपये कसं टाकते. मत करते काय?
<laughs> तर आता आलेलो आहे जारला आणि परीला पैसे टाकायला लय मज्जा वाटते का नाही? पैसे टाकायसाठी खास जारला इथे. आणि जर बाळा जर आमची तर 10 रुपये आहेत, आता दोन जार येते तर पाणी भरून. थांब थांब, पडशील का? पैसे टाकायला लय मज्जा वाटते ना? वरती टाकायचे बघ.
थांबा की पप्पा.
हा बरं, हा हा, आता येतंय पाणी. परी कुठं खिटली होती? महाग कलर लागलाय घरातल्या कलर ह्याला खिळी काय?
हा, आपल्या
तर झालं आजपासून चालू हा ना? काय चालू झालं आजपासून आपलं?
बांधकाम.
आपलं बांधकाम चालू झालं ना?
पप्पा.
तर हे आपल्या वस्तीवर असा जारचा प्लांट उभा केलाय बघा सरपंचांनी. 5 रुपयात पूर्ण जार येतो. जास्त येते तरी बघा किती दिसतंय, 36 लिटर, म्हणजे 10 रुपयात 36 लिटर, म्हणजे 8 2 36. जास्त येतंय पाणी, एक्स्ट्रा येतंय. खूप छान सोय केली. आता मात्र रेग्युलर धंद्यावाल्यांना थोडा मार पडला का तर ह्या वस्तीवर <laughs> सगळेजण आता हेच करणार, इथूनच पाणी नेणार, त्यामुळे गिराईक कमी झालं जारवाल्यांचं. परे, जारमध्ये काय घाण बी नाही का? स्वच्छ आहे का? होय परे.
जून जुलै पर्यंत व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजे?
काय?
बांधकाम जून जुलै मध्ये.
हा? हा.
आता काय चालू आहे? होय परे, आता काय चालू आहे?
काय?
मार्च एप्रिल
जून पर्यंत झालं पाहिजे.
ओ मिस्त्री काय म्हणते ते, जून मध्ये बांधकाम झालं पाहिजे सगळं.
होय.
स्लॅब टाकणार का डायरेक्ट राहिला येऊ?
होय होय होय, कसं म्हणशील तसं काय त्याला तेव्हा.
स्लॅब टाकायचं आम्हाला, वरती टेरेसवर स्विमिंग पूल बांधायचंय.
हा, <laughs> जून मध्ये स्लॅब झाला पाहिजे. हा.
बर बर बर.
बरं का? आज पहिला दिवस बांधकामाचा. लोखंड आणून टाकलंय. खरं तर आखणी करून खड्डेच घ्यायचे होते, पण प्लॅन काय आला नाही अजून. इंजिनियर देतील आज प्लॅन. तर झाली सुरुवात.
एकदम पटांगणात राहायला येण्याचं कारण काय, काय लोक म्हणतात लयच पटांगणात राहायला आलं. काय विषय माहिती आहे का, आपल्याला शूटिंग करायचं म्हणलं की कुठला कालवा नाही पाहिजे. व्हिडिओ बनवतो का आपण, जिथं बनवतो का सुरुवातीला त्या जुन्या घरी एक कुटी मशीन वाजते, शेजारी जर कुत्रा असलंय का नाही, कोणी जर दिसलं की बोंबलायला लागते, ती तासभर बंदच करणं, मग आपल्याला व्हिडिओ थांबवावा लागतोय. आणि मग इतकं तिथं अडचण बी आहे रस्त्याची, ह्याची त्याची, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळं म्हणलं आता हो का ही एकदम पटांगणात इकडं हे एवढा रस्ता आहे आणि हे इथून घरं चालू होतात. आपण सगळे शेवटाला आहे इथं. मस्त आहे एकदम सुटसुटीत, हवा तर इतकी लागते इथं 4-5च्या दरम्यान. बरे लोक मॉर्निंग वॉकला येते तिथं, मॉर्निंग वॉक करते ते. 5 वाजल्यापासून झालं चालू इकडं, अशी अशी इकडून येते ते, असा राऊंड मारून जाते ते तिकडे. म्हणजे चढावर बी आहे आपण आणि चढावर असल्यामुळे हवा भरपूर लागते. तुमच्या आशीर्वादानं फायनली झालं बांधकाम चालू. लय म्हणजे सगळ्यांच्याच आयुष्यात अडचणी असतात, बांधकाम वगैरे चालू करायला लागलं तर आपल्याला <laughs> लय अडचणी येतात. आपल्या माझ्या बाबतीत तेच त्यात निगेटिव्ह जास्त घडतं, त्यामुळे तर लयच अडचणी भरपूर येते त्या. त्यामुळे काय नाही, पण वेळ लागतो, पण होतंय काम, त्याचा काय विषय नाही. तर आज लोखंड आता उद्या बहुतेक बघू प्लॅन आला तर आखणी करून उद्या JCB येईनच. चला मग आता घरी जातो, जेवायचं आहे, भूक बी लागली आता. मला वाटतं काहीतरी 11 11:30 झालं, सकाळी काही खाल्लंच नाही. परी आली बांधकामावर, त्यांना म्हणते जून जुलैमध्ये स्लॅब पडला पाहिजे. <laughs> जुलै तर मनात येत नाही, ती ज्वेलरीच म्हणते ज्वेलरी. तर आता ताप देते ह्यांना सारखी बाडबाड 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 करणार. आता घरी घरी बडबड करत होती, आता तुम्हाला बांधकामावर बी ताप आहे.
होय परे. हो.
होय परे, आता सुट्टी नाही बाबाला, कामावर आले की हायच म्हणावं मी तुमच्या संग गप्पा माराय. लय बडबड करू नका नाही तर तुला मारतेल ती. होय परे, चालायचं का घरी? हा न का तिथेच बसते का बाबा बशी? हा तर मित्रांनो जार वगैरे दिला, काम चालू आहे आपलं. आता येतो जेवून, आहे का ना बाळा? भूक लागली का तुला? आता कशाची भूक लागली होती? आता काय मागत होती की?
पेपर्स.
वेपर्स. हे असं आहे बाबा, वेपर्स खाऊन खाऊन आता देतच नाही पण मी तुला. हा चला घरी भाजी भाकरी खायची मस्त पैकी. हा तर चला, चल येऊ महागारी पटकन जेवून.
मग भाजी भाकरी खाणार मी.
हा
ही पिते नाही.
काय
काय करते मी, ही चिवला ठेवते माझं आणि मी ही पिते.
हा शिवला ठेवणार ना? तिला दी बरं का, नाही तर परत रडून बघ झोपेतनं उठल्यावर खोकडी बघितल्यावर. देणार ना? हा
पप्पा खोकडी कुठं टाकत सांगू का?
हा
खोकडी लांब फेकून द्यायची,
हा
असं करायचं.
हावरे करायचं ना बाळा, तिला बी द्यायचं.
मी फ्रीजवर ठेवणार आहे चिवड्याचं.
एनर्जी ड्रिंक घेतली मित्रांनो. असला हावर आहे का नाही? हावर देणार ना चिवला?
मी काय करणार सांग का, फ्रीजवर ठेवणार.
हा चला जायचं घरी,
चलो.
चलो.
पडशीन पडशीन. बघ बघ पडली. अयो अयो अयो, काय आणलं का?
फ्रूट.
काय काय आणली? चला मित्रांनो, आज खडं घ्यायच्यात खडं. 2-3 दिवसाचा व्हिडिओ एडिट केला, वेळच नाही. आव कॅमेरा चालू केला की बोलायचं सांगावं लागत नाही. जेव्हा बोलेल का नाही तेव्हा बोलायचं नाही तरी कसं बोलतंय बघितलं का? चला फायनली आज खडे खांदायचे तर, आणि उद्या काय PCC काय असतं म्हणतात ते पुढची प्रोसेस. आ कळलं कुणा कुणाला कळलं कमेंट करून सांगा बरं. चिव काय आ मला तर काय कळलं नाही, कमेंट करून सांगा ज्याला कळलं त्याला. तर मित्रांनो आखणी चालू आहे आता, थोड्याच वेळात ते फिकी फिक्या म्हणतात त्याला, नाव बी लय भारी. हा काय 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 खाते, काय खाते, काय खाते, काय ही, काय ही लॉलीपॉप काय काय? हा खावा खावा लॉलीपॉप मला यायला लागलं. आता थोड्या वेळ जेसीबी येईलच झाला, आता आखणी करतोय. उरक लवकर उरक, रोत लावायला लागली.
आहे तुमच्यापेक्षा तर चांगलंच करते.
हा शेड करायला मित्रांनो, इथं छोटस सामान वगैरे ठेवावं लागतं, सिमेंट वगैरे ठेवायला सगळ्या टाकता येतंय. तास झालं ती खडा खांती, कशाने खांती बागे तेव्हा रॉडनं. काय राव पुण्याची बायको केली आणि कशाने खुदती, रॉडनं खडा खांती म्हणली.
पुण्याची आई पण कुणाला कामाला ऐकत नाही.
उरका उरका. झालं का परी? किती वेळ लागतंय?
थांबा 5 मिनिटात होते.
बांगल्यात राहायचं का नाही? हा
गप्पा मार नका, व्हायचं नाही.
अरे बापरे, गप्पा मारायला होत नाही काय? बोल नको ना मधात.
बोल नका.
बर बर.
आधीच ते खाली माती यायला लागली आणि वरून.
त्या खड्यात उडी मारू नको, झालं उलट करून.
घरात कुठं टाकून दिला इथलं?
बस.
म्हणलं आपण ठरवू परत म्हणलं ते.
तर थोडंच राहिलंय ना मारायचं. हे बघा
काय थोबाड माझ्या कॅमेरा चालू केला.
ते बघा कसं लहान लेकरांनी खेळतात त्याला. काय करताय नेमकं? चिव ए चिव्या, काय खातो तू? काय खातोय?
काय नाही म्हणा.
पाणी खातोय. अयो तर आलो मी गावातनं घेऊन ती.
सरबत पिले म्हणा.
तर शेडचं दरवाजे कडीच नाहीये, ती दरवाजाची कडी ती आणायला चाललोय. सकाळपासून एक एक वस्तूला पळतोय, लक्षातच राहत नाही. तर मित्रांनो आपल्या बांधकामाचे इंजिनियर यायला लागले तर पाणी न्यायला मला आताच नेऊन घेऊन जावा. आता बघू आज 1-2 कॉलमचा प्रॉब्लेम आला होता, बघू काय विषय. आज खडं खांदून होऊन जाईल सगळं. चला आता पाणी भरायला होय.
बघू शकता मित्रांनो, मिस्त्र्या, सॉरी मिस्त्री म्हणतोय, आपले इंजिनियर आले. तर आता हो काय इथं बोरपशी आहे का? ही बोरपशी प्रॉब्लेम आलाय. बाबा, आता डिझाईन काय करतात सर, बघूया. तर फायनली आपले साहेब आले आहेत. तर साहेबांचं नाव आहे प्रवीण सोनवणे, बरोबर ना सर? <laughs> तर आज काहीतरी पोलचं मेजरमेंट हुकलं होतं ते कॉलमचं, तर ते आलेले आहेत. आमची मिस्त्री बी आलेत पाठीमागे. हे बघा, झाला आज खडं घेऊया.
नमस्ते हो साहेब.
हा बघा.
आतल्या रूम भेटणार नाही ते. ही रूम भेटलं तर मग ही रूम भेटणार नाही.
या सर, मग या नेक्स्ट विजिटला या, फोन करतो. तर मित्रांनो, फायनली झालं बघा खडं खांदून. आपला शिदूबाया शेवटचा खडा चालू आहे, शेवटचा. हा बघा, इकडे दाखवतो, सगळं झालंय बघा. हो का, सगळं झालं, फक्त शेवटचा खडा राहिलाय कम्प्लीट. आता उद्या माती काढायची आणि परवा दिवशी फुटिंगा PCG. आता परीला आणायला जातो. सकाळपासून कालवा करती, पप्पा न्यायला या, न्यायला या. येतो जाऊन घेऊन. तर मित्रांनो, JCB आत्ताच गेलाय. मला आता खड्यातली माती काढावं लागते. तर कसं आहे, आता एक जणाला विचारलं की बाबा खड्यातली माती काढायची किती घेतो, तर एका खड्याला 150 रुपये सांगितले. बिल झालं 2-2.5 हजाराच्या वर. म्हणलं आता राहिलं किती बघा, खड्यातलं झालं एक 4-4 5-5 पाट्या निघते त्या. म्हणून म्हणलं आता आपण घरच्या घरीच काढूया. चिव बी काढती, परी गेली आता, परी बी काढायला येते थोड्या वेळानं. परीने खडं खांदल्यात काल शेडचं. परीला आता आतमध्ये आल्यावर तिला आता माहित नाही तिकडे गेली ती, आली आलीच तिकडे गेली, तिला माहिती नाही. शिव्या काय करतो? अरे ती काढायची नाही ही.
खाताय ती माती काढून.
खातोय काय आकर? नाही, माती नाही खाल्ली.
हं, करा कना कना काम.
अयो, लय दिसत ना काम आलं रे देवा. तब्बल 10 ते 15 वर्षानंतर काम करायला ही.
तिच्या डोळ्यात गेलं.
डोळ्यात गेलं काय? इकडे थांबतो, इकडे थांब.
बा दोघीत एक खडा घेतलाय, मी एकटीने एक खडा घेतला.
दोघीत ती काय करताय?
ठीक आहे तो का.
ती उकरायला साईडचं पाडायला लागलंय. करा बंधन, करा चालू. घाम निघायला लागला घाम. चो ए चिव्या. तर आता शिकी एक खडा झालेला आहे. पलीकडल्या खड्यात बायको, अलीकडल्या खड्यात मी. अरे चिवड्या, ती नको काढू, अय ती नको काढू. चिवड्या साईडचं काढताय आणि मला गोळ्याला ताप करतंय. चला आता दुसऱ्या खड्यात झाला आपला एक खडा. चला, मम्मीच्या आधी केला आपण.
तासभर आजवर करून मम्मीच्या आधी केला.
ए पोरे, काय करते? 7 वाजत आलेत की. उरक की, माती काढ की. आ तर मित्रांनो, मी आणि परी हो का ह्या खड्यात आहे. तर तब्बल मी कमीत कमी 5 खडं काढल्यात आणि बायकोनं काढल्यात फक्त 3 खडं. आणि हो का, अगं बाय उरक ना.
शिकालेली गेली बा तुमच्या राड्यात.
शिकाल ते. आणि चिव बघा तिच्यापाशी बा, तिच्याच खड्ड्यात आहे. माती काढतोय आम्ही. लय पैसे मागितलं, मग एवढं पैसे देण्यापेक्षा म्हणलं मस्त पैकी आपण घरच्या घरीच काढू. त्या बघा परी कशी काढते. बंगल्यात राहायचंय ना, राहायचंय ना बंगल्यात?
तुम्ही का बसा राहा.
का ग बाय?
बाबा, चुडी हा खड्ड्यात आणले तर तिथं माझ्या डोक्यात पाय टाकला.
अरे बापरे, चला चला, थांब बाळा, तुला नसतं, तू फक्त बारका बारका खड उचलून टाक, मी भरतो पाठी. आणि इकडं.